शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच tait 2025 देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, किती मार्क्स असले म्हणजे मी टेस्टमध्ये पास असतो? tait 2025 passing marks बघूया आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या. बघा मित्रांनो, सर्वांनी tait 2025 परीक्षा दिली आणि सर्वांचं नशीब आता लॉक झालेलं आहे. आता सर्वच जण आपण चिंतेत आहोत की नेमके आपल्याला किती मार्क्स पडतात व निकाल केव्हा लागतो. खूपच आपल्या मनामध्ये उत्सुकता वाढलेली आहे. कारणही तसेच आहे मित्रांनो, tait 2017 नंतर डायरेक्ट 2022ला झाली, 2022 नंतर डायरेक्ट 2025ला झाली. म्हणजे 3 ते 5 वर्षानंतर टेट परीक्षा येत असते व या टेट परीक्षेच्या निकालावरच आपला जॉब म्हणजे आपलं नशीब अवलंबून असतं मित्रांनो. जर कधी चांगले मार्क्स मिळाले तर आपण शिक्षक होऊ शकतो, अन्यथा पुन्हा 2-3 वर्ष आपल्याला त्या ठिकाणी वाट पाहावी लागू शकते. सर्वच जण आता निकालाने अत्यंत उत्सुकतेने वाट पाहत आहात. अशातच जर कधी जे उमेदवार नवीन आहेत त्यांना प्रश्न पडला असेल की आपल्याला किती मार्क्स पडले म्हणजे आपण टेटमध्ये पास होऊ शकतो. बघा मित्रांनो, बऱ्याच मुलांच्या मनामध्ये हा संभ्रम निर्माण होतो की किती मार्क पासिंगसाठी पाहिजे, कारण तुम्ही आत्तापर्यंत फक्त पासिंग मार्क्स, मग ते TET असो, CTET असो, D.Ed असो अथवा 10वी 12वी किंवा BA असो, या ठिकाणी आपण पासिंग मार्क्स आपण त्या ठिकाणी क्रॉस करत आलेले आहेत. परंतु मित्रांनो, तुमच्या माहिती सांगतो, टेटमध्ये कुठल्याही प्रकारची पासिंग मार्क नसते मित्रांनो. याच्यामध्ये पासिंग मार्क्सने अगदी तुम्हाला समजा जर कधी 20च मार्क पडले तरीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पात्र होऊ शकतात मित्रांनो. टेटमध्ये अगदी 2 मार्क पडो, 5 मार्क पडो, 10, 25, 30, 35, 50, 60, 70 किती का मार्क पडेना, त्या ठिकाणी पास नापास असं कुठल्याही प्रकारचं क्रायटेरिया नसतो मित्रांनो. समजा तुम्हाला 20 मार्क पडले, जर तुमच्या संवर्गामध्ये, तुमच्या विषयामध्ये किंवा तुमच्या माध्यमामध्ये एकही उमेदवारने पवित्र पोर्टलवर फॉर्म भरलेला नसेल किंवा 2-3 उमेदवारांनी भरलेला असेल आणि जागा जास्त असेल तर तुम्हाला 20 मार्कावर सुद्धा तुमची त्या ठिकाणी निवड होऊ शकते मित्रांनो. गेल्या वर्षी ST candidate 60, 65, 50, 55 वाले सुद्धा उमेदवार या ठिकाणी शिक्षक म्हणून जॉईन झालेले आहेत मित्रांनो. फक्त याच्यामध्ये विषय, तुमचा संवर्ग, तुमचं माध्यम, नंतर 1 ते 5 आहे का 6 ते 8 का 9वी ते 12वी आहे याच्यावर अवलंबून असतं मित्रांनो.
फक्त याच्यामध्ये सेफ स्कोअर, थोडासा चान्सेस असे स्कोअर राहू शकतात. जर कधी तुम्हाला 100 मार्क पडले तर तुमचे थोडेसे चान्स असतात. जर कधी तुम्हाला 110 मार्क पडले थोडे जास्त चान्स असतात. 120 मार्क पडले तर अधिक जास्त चान्स असतात मित्रांनो. आणि जर कधी 135च्या पुढे मार्क्स असते तर तो सेफ स्कोअर म्हणून ओळखला जातो मित्रांनो. जवळपास जागा किती येतात त्यावर हा स्कोअर अवलंबून असतो मित्रांनो. तसेच परीक्षेचे झालेली किती टफ झाली, तसेच कोणत्या विषयाच्या किती जागा येतात. साधारणतः विज्ञान गणित या विषयाच्या जास्त जागा येत असतात, म्हणून त्यांचा स्कोअर या ठिकाणी कमी येतो, कारण त्यांचे कॅन्डिडेटसुद्धा त्या ठिकाणी कमी उपलब्ध असतात. म्हणून याच्यात पास नापास काहीच नसतं मित्रांनो, अजिबात टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्हाला सेफ स्कोअर कधी पडला तर तुमची निवड झाली असं समजा. धन्यवाद मित्रांनो.